अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मा दत्तगुरू औदुंबरी प्रकटले दत्त महाराजांना औदुंबराचे झाड इतके प्रिय का आहे दत्त महाराजांच्या मंदिरे त्यांचे अवतार आणि जिथे जिथे दत्त महाराजांचा उल्लेख येतो तिथे तिथे एक गोष्ट दिसते ती म्हणजे औदुंबराचा वृक्ष औदुंबराला ग्रामीण भाषेत उंबराचे झाड असेही म्हणतात जिथे जिथे उंबराचे झाड असते तिथे तिथे साक्षात दत्त महाराजांचा वास असतो पण दत्त महाराजांना औदुंबर इतका प्रिय का पुराणात असं काय घडलं की ज्यामुळे औदुंबराच्या झाडाला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले तर त्यामागे अशी कथा सांगितली जाते की हिरण्यकश्यपू राजाने घोर तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले होते आणि त्यांच्याकडून वर मागून घेतला होता त्याला माणसांकडून किंवा प्राण्यांकडून मरण येणार नाही दिवसा किंवा रात्री मरण येणार नाही घरात किंवा घराबाहेर मरण येणार नाही ब्रह्मांडनी तथास्तू म्हंटल त्याला वर दिला आणि यामुळे त्याला वाटू लागले की आता त्याला कुणीही मारू शकणार नाही त्यामुळे राजाला अहंकार झाला त्याला देवांपेक्षा मोठा असल्याचा अभिमान होऊ लागला अशा त्या समोर कुणीही देवाचे नाव घेतलेले त्याला सहन होईना हिरण्य राजाला प्रल्हाद नावाचा मुलगा होता प्रल्हाद सतत देवाचे नाव घेई प्रल्हाद सतत नारायण नारायण असा जप करतच असे वडिलांना त्याचे जप करणे सहन होत नव्हते अनेकदा समजावून सांगितल्यावर देखील भक्त प्रल्हादांचा जप करू सुरूच असायचा प्रल्हादांचा नाम जप ऐकून राजाचा राग अनावर होत असे अशात राजाने आपल्याच मुलाला शिक्षा देण्याची सक्ती केली भक्त प्रल्हादाचा छळ केला त्याला उंच कड्यावरून फेकले अन्न उकळत्या तेलातही सोडले पण भक्त प्रल्हादांच्या नखालाही धक्का लागला नाही एकदा राजाने रागात येऊन जवळच्याच खांबाला लात मारून म्हटले दाखव दाखव कुठे आहे तुझा देव तोच प्रचंड गर्जना करत नृसिंह खांबातून प्रगटले नृसिंहाचे रूप म्हणजे ना मनुष्य ना प्राणी होते माणसाचे शरीर आणि सिंहाचे डोके उंबरठ्यावर घरात किंवा घराबाहेर नाही सायंकाळी म्हणजे दिवसा किंवा रात्री नाही अशा वराच्या अटी पाळूनर सिंहाचे हिरण्यकश्यपूच्या पोटात रोवून पोट फोडून त्याचा नाश केला कारण शस्त्र किंवा अस्त्राने मरण येणार नाही असा त्याला वर होता प्रल्हादांची भक्ती बघून नारायणाने प्रल्हादांचे रक्षण केले ही कथा तर आपल्याला माहीतच आहे पण यापुढे जेव्हा नृसिंह अवतारातील भगवान विष्णूंनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडले तेव्हा त्याच्या पोटात असलेले विष भगवंताच्या नखांना लागले त्यामुळे भगवंतांच्या हाताची आग होऊ लागली ती काही केल्या शांत होईना त्यावेळी माता लक्ष्मींनी भगवंतांना औदुंबराला लागणाऱ्या फळामध्ये नख खोचून ठेवण्यास या उपायाने नृसिंह हा भगवंतांची हाताची होणारी आग थांबली त्यामुळे माता लक्ष्मी आणि श्री विष्णू भगवंतांचा वास या झाडाच्या मुळाशी असतो अशी मान्यता आहे असंही सांगितलं जातं की नृसिंह भगवंत ज्या खांबातून अवतरले तिथे हे औदुंबराचे झाड उगवले भक्त प्रल्हादा त्या औदुंबराच्या झाडाची अफाट अशी भक्ती केली त्या ठिकाणी बघा त्या वेळेला भक्त सांगितले की औदुंबराच्या झाडाखाली मी स्वतः येईन त्या ठिकाणी सरस्वतींनी भगवान दत्तात्रयाचा अवतार त्यांनी स्वत या ठिकाणी तपश्चर्या केली असंही सांगितलं जात की दत्त महाराज एकदा अति क्रोधित होते तेव्हा चालत ते औदुंबराच्या वृक्षाखाली आले आणि अचानक त्यांचा क्रोध शांत झाला महाराष्ट्रामध्ये देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी महाराजांची मंदिर त्या ठिकाणी औदुंबराचं झाड हे निश्चित आहे औदुंबराच्या झाडाला येणार फुल ही आश्चर्यचकित करणारं आहे ज्याच्या नशिबी भाग्यवान असेल त्यालाच औदुंबराचे फुल दिसते त्या फुलाचे दर्शन जर झालं तर साक्षात दत्तगुरूंची कृपा त्या व्यक्तीवरती आहे असे म्हटले जाते जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ